Dehuroad Vikas Nagar येथील इंद्रप्रस्थ सोसायटीजवळ असलेल्या किराणा माल दुकान, केरला स्टोअर व झेरॉक्सच्या दुकानाला रात्री साडे अकराच्या सुमारास अचानक आग लागली. या आगीने बघता बघता भीषण रूप धारण केले. आगीच्या घटनेची माहिती मिळताच देहूरोड पोलीस, पिंपरी चिंचवड अग्निशामक दल व देहूरोड आयुध निर्माणचे अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले. आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाने कटरच्या साहाय्याने लोखंडी दरवाजे कापून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न केले. सुमारे तासाभराच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यास अग्निशामक दलाला यश प्राप्त झाले. सुदैवाने या आगीमुळे कुठल्याही प्रकारे जीवितहानी झाली नाही. मात्र सर्व दुकानदारांचे मालमत्तेचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. घटनास्थळी देहूरोडचे माजी नगरसेवक विशाल उर्फ जिंकी खंडेलवाल, अजितदादा पवार सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पंकज तंतरपाळे, शिवसेना युवा सेनाचे जिल्हाप्रमुख राजेंद्र तरस, अनेक समाजसेवक व स्थानिक नागरिकांनी आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाला सहकार्य केले.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.